मित्रांनो, अशी मुलं कशाला हवीत? बघा ही घटना. आईसारखे दैवत साऱ्या जगतामध्ये नाही. आपल्या संस्कृतीत आईला देवाचा दर्जा दिला जातो, तिची पूजा केली जाते. पण सध्याच्या कलियुगात जन्मदात्या आईच्या जीवावर उठणारे किंवा तिच्या वृद्धापकाळात तिची साथ सोडणारे अनेक लोक असतात. हृदयाला पीळ पाडणाऱ्या अनेक घटना समोर येत असतात, ज्यामुळे मन ही व्यथित होतं. अशीच एक घटना सोलापूरच्या मोहोळ तालुक्यात पाहायला मिळाली. तिथं जन्मदात्री आई आणि मुलींच्या नात्यातील मायेचा ओलावा आटल्याचं भयानक विदारक चित्र दिसलं. ज्या आईनं एक दोन नव्हे तर 8 मुलांना जन्म दिला, काबाड कष्ट करून रक्ताचं पाणी करून त्या मुलांना वाढवलं, मोठं केलं, त्याच आईच्या अखेरच्या क्षणी तिच्या 8ही मुलांनी तिच्याकडे पाठ फिरवली. जन्मदात्या आईचा मृतदेह समोरून गेला, मात्र अंत्यसंस्कारासाठी 8 मुली आणि सक्का भाऊ देखील पुढे न आल्यानं अतिशय हळहळ व्यक्त होतीये. मिळालेल्या माहितीनुसार भीमाबाई नागनाथ चटके वय वर्ष 75 असं त्या मृत दुर्दैवी आईचं नाव आहे. उतार वयात शरीर साथ देत नव्हतं तेव्हा मुलींनी आईचा सांभाळ करायचा सोडून, तिला आधार देणं सोडून तिला वाऱ्यावर सोडलं. त्या क्रूर मुलींनी आणि एका मुलानं आईची 8 एकर जमीन बळकावली, पण आईला ऐकू येईनासं झालं आणि दृष्टी कमी झाल्यानंतर त्याच मुलींनी आपल्या आईला एक मंदिरात बेवारस अवस्थेत सोडून दिलं. पण त्यांच्या दुर्दैवाचं दशावतार तिथंच संपले नाहीत. मुलींनी आईला सांभाळण्यास तर नकार दिलाच, पण अखेरच्या क्षणी शेवटचा श्वास घेतल्यानंतरही त्या माऊलीचा अंत्यसंस्कार करण्यास कुणीच पुढे आले नाही. भीमाबाई नागनाथ चटके वयवर्ष 75 या आजींनी मोहोळ तालुक्यातील मोरवंची येथील प्रार्थना फाउंडेशनच्या प्रसाद मोहिते आणि अनु मोहिते या दाम्पत्यानं त्यांना सांभाळलं, त्यांची जीवापाड काळजी घेतली, शुश्रूषा केली. मात्र 2 एप्रिल रोजी भीमाबाई यांचा वृद्धापकाळानं मृत्यू झाला. आश्रमातील प्रसाद यांनी त्यांच्या मुलींना आजीच्या मृत्यूबद्दल माहिती दिली. ते ऐकून मुली तिथं आल्या, पण 8 पैकी एकही मुलगी किंवा त्यांचा मुलगाही अंत्यसंस्कारासाठी पुढे आला नाही. धक्कादायक गोष्ट म्हणजे 8 पैकी 5 मुलींनी आणि भावांना तिथून लागलीच काढता पाय घेतला, तर उरलेल्या 3 मुलींनी अंत्यसंस्काराचं काय ते तुम्हीच बघा असं म्हणत घरची वाट पकडली. विशेष म्हणजे वडिलांच्या निधनानंतर आईच्या वाट्याची 8 एकर जमीन सर्व बहिणींनी वाटून घेतली, पण तिचा सांभाळ एकीनंही केला नाही. या घटनेमुळे जन्मदात्री आई आणि मुलींच्या नात्यातील ओलावा आटल्याचं पाहायला मिळालं. जिनं जन्म दिला तिला अखेरचा निरोप मानानं देण्यास, तिचे अंत्यसंस्कार करण्यास कुणीच पुढं आलं नाही. अखेर प्रार्थना फाउंडेशनचे प्रसाद मोहिते यांनीच त्यांच्या सहकार्यांसोबत मिळून पुढाकार घेतला आणि भीमाबाई चटके यांच्यावर अंत्यसंस्कार केले. माणुसकीला, आई मुलांच्या नात्याला काळीमा फासणाऱ्या या घटनेमुळं सोलापूरमध्ये मात्र हळहळ व्यक्त होतीये.